हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि आज आहे दीप अमावस्या, तर तुम्हाला दीप अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. उद्यापासून श्रावण सोमवार सुरू होतो आहे आणि आज संडे स्पेशल दीप अमावस्या स्पेशल मी आज बनवते दाळ बट्टी. तर चला म्हटलं रेसिपी पण शेअर होईल आणि सगळ्यांना शुभेच्छा पण देता येतील. तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज वरन बट्टी मी कशी बनवते माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर आपण वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी पीठ गाळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ह्या पिठामध्ये गहू आणि मका, बडीशोप आणि थोडं जाड मीठ असं घालून एकत्र करून हे दळून आणलेलं आहे आणि हे जरा जाडसर दळलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि तरीही याच्यामध्ये बडीशोप आणि ब मीठ घातलेलं असेल ना तरीही मी थोडंसं वरून घालणार आहे. आता याच्यात आता याच्यात आपण ओवा ॲड करूया, थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल, एक पळी तेल साधारण. याला छान असं मिक्स करायचं आहे. बघा, छानसं मी असं सगळं मीठ आणि तेल छान मिक्स करून घेतलं आहे पिठामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचं आहे इनो. इनो साधारण एक पॅकेटला तीन भाग असं मी एक चमच समजा एक चमच टाकून घेतलेला आहे. इनोला असं ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे आणि आपण थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं. मी मळून घेते आणि मग बोलते. तर बघा, इथे छानसा मी असा गोळा रेडी करून घेतलेला आहे. पण बघू शकता जास्त टाईटही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने मी हा गोळा करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. इथे तेल लावून घ्यायचं खाली, छान परत मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं त्याला.
असं छान मळून झाल्यानंतर याच्या आपल्याला छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. मी आता इथे माझ्या इडली पात्रामध्येच करणार आहे वाफून. इथे मी आठ गोळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इडलीच्या भांड्या भांड्यामध्ये वाफून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी याला तेल लावून घ्यायचं आहे. याला मी आता खाली इथे तेल लावून घे घेते, जेणेकरून खाली ते चिपकणार नाही. इथे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यात निंबू निंबू पण टाकून घेतलेला आहे. आता मी इथे हे भांडं ठेवते आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला हा गोळा हातावर घ्यायचा आहे. असा हाताला तेल लावायचं. मी ही घडीची नाही करत आहे बट्टी, फक्त असं गोळ्यामध्ये आतमध्ये तेल लावून घेणार, त्याला फोल्ड करणार आहे आणि गोळा करून घ्यायचा आहे गोल आपल्याला असा, अशा पद्धतीने. तर बघा, हा असा आपला गोळा रेडी झालेला आहे बट्टीचा. याचप्रमाणे मी सगळे बट्टींचे गोळे करून घेते. तर बघा, इथे छान असे मी गोळे तर तयार करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे गोळे एक एक असं याच्यात ठेवून घ्यायचे आहेत पात्रामध्ये. इथे पण आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. पाण्याची वाफ लागते आता. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे छान वाफून घ्यायचे आहेत. बट्टी वाफली की नाही आपण चेक करून घेऊया. म्हणजे आपली बट्टी छान वाफून झालेली आहे, कुठेही काही पीठ लागलेलं नाही आहे, म्हणजे आपली बट्टी वाफून झालेली आहे. तर गॅस बंद करते आणि सगळ्या बट्ट्या मी काढून घेते परातीमध्ये.
बऱ्यापैकी गार झालेली आहे बट्टी. आपण याचे काप करून घेऊ. बघा, मस्त अशी बट्टी झालेली आहे. बारीक बारीक असे काप करून घेणार आहे मी. तुम्हाला जेवढे जाड बारीक करायचे तसे तुम्ही करू शकता. आणि छान आपली वाफून पण झालेली आहे. बट्टीचे काप करून घेतलेले आहेत मी. आणि इथे आपली कढईमध्ये तेलही तापलेलं आहे. तर आता ही बट्टी मी तळून घेणार आहे एक एक करून. छान क्रिस्पी होतोपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि आपण ही कलसून पण घेऊ शकतो, म्हणजे थोडंसं तेल टाकून आपण फक्त याला फ्राय करून घेऊ शकतो. पण माझ्या मुलांना अशी तळलेली बट्टी आवडते आणि ही छान पण लागते, अगदी कुरकुरीत होते. अशी नक्की ट्राय करा. एक साईडनं छान असं लालसर आपल्याला तळून घ्यायचं आहे, दुसऱ्या साईडने पण छान तळून तळायचं आहे, म्हणजे छान कुरकुरीत होतात त्या. बघू शकता तुम्ही किती छान क्रिस्पी अशी तळली गेलेली आहे. छान अशी बट्टी तळली गेलेली आहे. आता मी हिला काढून घेते. त्याच प्रकारे आपल्याला दुसरी बॅच पण करून घ्यायची आहे. बघा किती छान अशी गुलाबी आपली हे झाली आहे. आणि कॅमेराला काय प्रॉब्लेम झाला आहे समजत नाही आहे, स्पष्ट दिसत नाही आहे, समजून घ्या प्लीज. छान गरमागरम आपली वरण रेडी आहे. गरमा इथे गरमागरम बट्टी रेडी आहे आपली छानशी अशी. आणि थंडीमध्ये असं गरमागरम जेवण काही असलं ना तर फार मजा येते जेवणासा जेवण करायला. कोणाकोणाला बट्टी वरण बट्टी फेवरेट डिश आहे, कोणाकोणाला आवडते ते कमेंट्स करून नक्की सांगा. इथे आहे गरमागरम छान अशी मिरचीची भाजी. इथे आहे गरमागरम भात.
आणि इथे आहे छान अशी गरमागरम गोड भजी. आमच्या खानदेशकडे याला गुलगुल गुलगुले म्हणतात. गुळाची भजी आहे ही. काय प्रॉब्लेम झाला आहे समजत नाही आहे, कॅमेरा छान चांगला व्हिडिओ क्वालिटी नीट नाही होते. तर बघा, आज आहे आपली अशी अमावस्याची व्हेज थाळी संडे स्पेशल. आपले व इथे छान आहे गरमागरम वरण, इथे आहे गोड भजी, इथे आहे बट्टी छान तळलेली, इथे आहे गरमागरम मिरचीची भाजी, इथे गरमागरम भात. आणि असा आहे आजचा आमचा संडे स्पेशल जेवण. तर आज फ्रेंडशिप डे पण आहे, सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभे शुभेच्छा. आणि व्हिडिओ आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून जे मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आता आपली साची नैवेद्य दाखवणार आहे. चला मी तुम्हाला माझी देवघरातली पूजाही दाखवते. स्पष्ट नाही दिसणार पण अशी आहे माझी देवघरातली पूजा, बघू शकता तुम्ही. आणि इथे मी देवाजवळ कणकेचा दिवाही लावलेला आहे. छान अशी माझं देवघर छान दिसतंय. चला नैवेद्य दाखवून घेऊ.
तर चला आपण नैवेद्य दाखवू.
बघा साची कशी नैवेद्य दाखवते.
आमच्याकडनं काही चुकी झाली असेल तर आम्हाला माफ करा आणि आमची जरूर स्वीकारा.
तर बघा असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन आहे तेही दाबा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.